तर बघा काय बातमी आहे ही. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, मनोरमा बहुउद्देशीय विकास मंडळ, लष्करी बाग, नागपूर. मनोरमा बहुउद्देशीय विकास मंडळ, लष्करी बाग, नागपूर या व्यवस्थापनाच्या अखिलेश हायस्कूल, साटक, तालुका पारशिवनी, अखिलेश हायस्कूल, माऊली, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर शाळेमध्ये नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, पद 3 आहेत एकूण. ग्रॅज्युएट टीचर 5 ते 9 ते 10साठी एक आणि ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी 2 जागा, अशा 3 जागा आहेत. वेतन श्रेणी कॅन्डिडेट कॉन्सुलेट PGT S10 S10. नंतर अनुदान प्रकार 100%. विषय मॅथमॅटिक, मराठी शिकवण्याच्या माध्यमसाठी ग्रॅज्युएशन पात्रता असलेली एक जागा आहे आणि मराठीसाठी सोशल सायन्सची 2 जागा आहेत, अशा 3 जागा आहेत. समांतर आरक्षण अनुसूचित जाती एक पद महिलांसाठी राखीव आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त रिक्त पदात तपशील अनुसूचित जाती एक आणि EWS एक पद. नंतर वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून सुप्रमाणित केले असेच उमेदवार जाहिरातीतून ऑनलाईन अर्ज करू शकतील. शिक्षण सेवक भरतीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरती सविस्तर जाहिरात पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. 5वी ते 8वी व 9वी ते 10वी या गटातील पदासाठी अर्ज करणारे उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 या चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धा. यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धाद्वारा संचालित यशवंत प्राथमिक शिक्षण शाळा देवडी चालू या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्थ धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा आता मराठी माध्यमासाठी आहे आणि एकच पद आहे. पे जे आहे मानधन आहे 16,000 रुपये. अनुदान प्रकार 100%, ऑल सब्जेक्टसाठी आहे आणि 1 ते 4साठी ही जागा भरणं आहे. शैक्षणिक व्यवसाय पात्रता HSC D.Ed diploma आवश्यक आहे आणि TET paper 1, CET paper 1 चालेल. नंतर समांतर आरक्षण या रिक्त पदात तपशील आहे. निरंक समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदात तपशील 1, इतर मागासवर्गासाठी एक जागा आहे. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्रवेश झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. शिक्षण सेवक भरतीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरती सविस्तर जाहिरात पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपण पाहिलेली आहे. व्हिडिओसुद्धा समजल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.